थोरली इरांना उपलब्ध वस्ती येथे दसऱ्याच्या वेळेस अचानकपणे घराला आग लागून घराचे पत्रे वगैरे जळून खाक झालेले समजताच solapur शहरातील लोकप्रिय आमदार माननीय प्रणितीताई शिंदे यांनी तात्काळ शशिकांत बसवराज चलवादी यांच्या घरी भेट देऊन त्यांची विचारपूस करून त्यांना नवीन पत्रे व वाशी वगैरे तात्काळ मदत केली. शासकीय आर्थिक मदत करण्याचा शब्द दिलाय. अशा प्रकारे गोरगरीब सेवा करणारे आमचे लोकप्रिय आमदार प्रणितीताई शिंदे यांना सिद्धारूढ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष दिनेश चलवादी व समस्त चलवादी परिवाराच्या वतीने आभार व्यक्त केले.
या ठिकाणी थोरली इराण्णा उपलब्ध वस्ती श्री सिद्धारूढ स्वामी मठ शेजारी राहणारे शशिकांत बसवराज चलवादी यांच्या ऐन दसऱ्याच्या सणाच्या वेळेस अचानकपणे घराला आग लागून घरचे पूर्ण पत्रे वगैरे घर वगैरे जाळून दुर्घटना झाली होती. त्याचे तात्काळ सिद्धारूढ बौद्ध सामाजिक संस्थेच्या वतीने आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्फत पाठपुरावा करून ताई समक्ष या थोरली इराण्णा उपलब्ध वस्ती येथे भेट देऊन समक्ष घराची पाहणी करून तात्काळ त्यांनी या गोरगरिबांसाठी पत्रे वाशे वगैरे मदत केलेले आहेत व पुढील तहसीलदार व शासकीय मार्फत काय आर्थिक मदत होईल ती ताई शब्द दिलेले आहेत. याबद्दल सिद्धारूढ बौद्ध सामाजिक संस्थेच्या वतीने मी दिनेश चलवादी, पीपल्स रिव्हॉल्युशन पार्टी जिल्हा उपाध्यक्ष, सिद्धारूढ बौद्ध सामाजिक संस्थेचे अध्यक्ष वतीने आपल्या गोरगरिबांना सेवा करणारे आमदार प्रणितीताई शिंदे यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.